आपली एखादी महत्त्वाची वस्तू हरवली आहे, सापडत नाही आहे, काही पेपर्स आहेत, सोन्याची वस्तू आहे, महत्त्वाची वस्तू आहे, ही हरवली आहे आणि आता ती सापडत नाही, आपण शोधलेलं आहे, मग आता काय करावं याबद्दलही मला विचारलं जातं. तर बघा, मी एक मंत्र सांगतो, तो नीट ऐका, मी स्क्रीनवरही दाखवतो. कार्तवीर्यार्जुनो नामम राजा बाहू सहस्त्रवानम तस्मै स्मरणम मात्रेणम गतम नष्टच्च लभ्यते. हा मंत्र वस्तू हरवल्यानंतर किंवा आपल्याला जेव्हा कळलं आहे की वस्तू हरवली आहे, ह्याच्या पुढील चोवीस तास ते अठ्ठेचाळीस तासामध्ये या मंत्राचा जप जास्तीत जास्त करावा, म्हणजे पुढच्या काळामध्ये आपली वस्तू निश्चितच आपल्याला सापडते. ह्यामध्ये जे कार्तवीर्य अर्जुन हे जे नाव आहे, ह्याला याच्या नावाला वरदान आहे. याचं नाव घेऊन आपण जर वस्तू शोधली तर ती निश्चितच आपल्याला सापडते आणि हाच तो मंत्र आहे.